राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. श्री रंगराव देशमुख, विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव मतदारसंघ. श्री रमेश उमाळे, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बुलढाणा. शेख जावेद, जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बुलढाणा. ॲडव्होकेट संदीप उगले, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव तालुका. सय्यद तंजीर जमदार, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव शहर. श्री रमेश तुरक, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव तालुका. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक शुभेच्छा. अभिनंदन करते श्री भास्कर राव उमरकर, श्री भास्कर राव जाधव, श्री अनुप महाले, श्री कृष्णा काळे, श्री अतुल जाणे, श्री प्रशांत पुरी, रियाज अहमद, शेख रहमतुल्ला, श्री संदीप ढगे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट जळगाव तालुका आणि शहर पदाधिकारी व कार्यकर्ते.
हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवुनी, उद्योगास फुलवुनी, कष्टाचा ध्येय गाठायचा.